हा, मी परत तळ्यात म्हणलं की तिथंच उभं राहायचं. नाही नाही कसं नवीन तुम्ही नियम काढलाय का? मी सांगतोय की ऐका की, म्हणजे ही मंडळ परत अंगावर यायचं. तुम्ही तळ्यात सांगितलं ती मळ्यात कशी काय गेली? हा ठीक आहे. बघा आता, अहो हसण्यानं आयुष्य वाढतं. ऐकलंय का हसून एखादा माणूस गेला आतापर्यंत? हसा की जरा, अहो हसा तर. तोंडात काय मिसरी धरली फुका आमच्या. काय मिसरी ही टॉनिक आहे बरं का. सकाळ दुपार संध्याकाळ घासायची नाही, त्याच्यावर लिहिलेलं असतं. ए मावशी समजावून सांगताय त्यांना. हे बघ, गुडघं बिडगं दुखत नाही तर ना? नक्की शरीर प्रकृती ठणठणीत आहे. वारीला बिरीला जाते ना तू वारीला? हा, त्याच्यामुळं ओके आहे कार्यक्रम. बघा 1 2 3. ए ए ए अजून देवा चालू व्हायचं आहे तवरच काय टेक ऑफच्या मूड मध्ये आहे का विमान आपलं? अरे का सांगतोय की मी अजून.